भारतामध्ये गाय म्हणजे गोमाता. तिच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत असं आपण म्हणतो. पण आज एक अस्वस्थ करणारा प्रश्न विचारायचा आहे. जर गाय खरंच माता आहे तर ती आज रस्त्यावर उपाशी, आजारी, कचरा आणि प्लास्टिक खाताना का दिसते? हा प्रश्न धर्माविरुद्ध नाही, हा प्रश्न आपल्या वागणुकीविरुद्ध आहे. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करूया. गाय जैविकदृष्ट्या माणसाची माता नाही. गोमाता ही संकल्पना भावना आणि कृतज्ञतेतून आली आहे. गाय दूध देते, शेतीसाठी बैल देते, ग्रामीण जीवनाचा आधार होती. आई जशी निस्वार्थपणे देते तशी गाय देते, म्हणून तिला माता म्हटले गेले. हा आदर प्रतिकात्मक होता, अंध नव्हता. आता सगळ्यात मोठा गैरसमज, गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत. इथे कोटी म्हणजे करोड नाही. संस्कृतमध्ये कोटी म्हणजे प्रकार. आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, दोन अश्विनी कुमार मिळून तेहतीस देवतांचे प्रकार. कुठल्याही धर्मग्रंथात देव प्रत्यक्ष गायीच्या पोटात राहतात असं म्हटलेलं नाही. हा नंतर तयार झालेला लोकविश्वास आहे. श्रद्धा म्हणजे काय? खरी श्रद्धा म्हणजे फक्त पूजा नाही. खरी श्रद्धा म्हणजे गाय उपाशी राहू न देणे, ती रस्त्यावर अपघातात सापडू न देणे, आजारी असेल तर उपचार करणे, तिच्या वासराचा हक्क जपणे. श्रद्धा माणसाला जबाबदार बनवते.
मग अंधश्रद्धा काय?
पूजा करायची पण गाय रस्त्यावरच, हार घालायचा पण प्लास्टिक खाताना दुर्लक्ष, देव गायीच्या पोटात आहे म्हणायचं पण तिचं पोट रिकामं. हे श्रद्धा नाही, ही अंधश्रद्धा आहे. कारण इथे भावना आहे पण जबाबदारी नाही.
भारतामध्ये आज एक दृश्य खूप सामान्य झालं आहे. रस्त्याच्या कडेला उभी असलेली गाय, हाडकुळी, उपाशी, आणि बाजूला एक माणूस. तो म्हणतो, गाईला चारा घाला, पुण्य मिळेल. पण एक साधा प्रश्न विचारायचा आहे. जर गाय गोमाता आहे तर तिला आधीच उपाशी का ठेवले आहे? काही लोक मुद्दाम गायीला रस्त्यावर आणतात, तिला नीट चारा देत नाहीत आणि लोकांच्या भावनेवर खेळतात. मग म्हणतात, पुण्य करायचं असेल तर हा चारा विकत घ्या. म्हणजे काय? गाय उपाशी, लोकांना दया आणि त्या दयेच्या बदल्यात पैसे. हा व्यवसाय आहे, सेवा नाही. धर्म आपल्याला काय शिकवतो? करुणा, जबाबदारी, संवेदनशीलता. पण इथं काय घडतं? गायीला उपाशी ठेवलं जातं, लोकांच्या श्रद्धेचा वापर केला जातो आणि पैसे कमावले जातात. ही श्रद्धा नाही, ही श्रद्धेची विक्री आहे. वैज्ञानिकदृष्ट्या एक गोष्ट स्पष्ट आहे. गाय ही जिवंत प्राणी आहे. तिला दररोज अन्न आणि पाणी लागते. तिला उपाशी ठेवणं हा छळ आहे.
नैतिकदृष्ट्या देखील जर गाय तुमच्याकडे आहे तर तिची जबाबदारी तुमची आहे. ती जबाबदारी रस्त्यावरच्या लोकांवर ढकलणं हे अमानुष आहे. खरी मदत म्हणजे गायीला नीट गोठ्यात ठेवणे, नियमित चारा आणि पाणी देणे, लोकांना भावनिक ब्लॅकमेल न करणे. जर कुणाला गायीची काळजी घेता येत नसेल तर तिला रस्त्यावर आणण्याचा अधिकारही नाही. गाय गोमाता असेल तर तिला उपाशी ठेवून पुण्य विकू नका. श्रद्धा ठेवा, पण शोषणाच्या किमतीवर नाही. कारण दया विकत घेता येत नाही, ती कृतीतून दाखवावी लागते.
वैज्ञानिक आणि सामाजिक वास्तव. रस्त्यावर गाय असणे मानवासाठीही धोकादायक आहे आणि गायीसाठीही. अपघात होतात, संसर्ग पसरतो, अनेक गायी मृत्युमुखी पडतात. शेण आणि गोमूत्र प्रक्रिया केली तर उपयुक्त आहेत, पण रस्त्यावर पडले असतील तर ते घाण आणि रोगांचे कारण ठरतात. धर्म कधीही अस्वच्छतेला समर्थन देत नाही. आपण गायीला देव बनवतो, पण प्राणी म्हणून जगू देत नाही. पूजा सोपी आहे, जबाबदारी कठीण आहे. गाय देव नाही, ती जिवंत प्राणी आहे. श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धेच्या किमतीवर नाही.